दुपारचे बारा वाजले होते. लाडगाव नावाच्या गावामध्ये शांतता होती. कीर्ती आणि तिची सासू शेतामध्ये काम करण्यासाठी गेले होते, तर कीर्तीचा नवरा हा आजारी असल्यामुळे घराच्या खोलीमध्ये आराम करत होता. त्यावेळी कीर्तीचा भाऊ संकेत आणि आई शोभा हे कीर्तीच्या घरी आले. कीर्तीच्या नवऱ्याने शेतामध्ये जाऊन कीर्तीला बोलावून आणले. कीर्ती ही दोन महिन्याची गरोदर होती. आईला व भावाला पाहून कीर्तीला खूप आनंद झाला. तिने लगेच त्यांना मिठी मारली, त्यांना घरात बसवले आणि त्यांना चहा करण्यासाठी ती किचनमध्ये गेली. तिची आई शोभा आणि लहान भाऊ संकेत हे देखील किचनमध्ये गेले. थोड्या वेळाने किचनमधून डबा पडल्याचा आणि भांड्यांचा मोठा आवाज आला. हा आवाज ऐकून कीर्तीचा नवरा किचनमध्ये गेला. त्या ठिकाणी कीर्तीच्या आईने तिचे पाय धरले होते, तर तिच्या भावाने तिचे मुंडके शरीरापासून वेगळे केले होते. हे पाहून कीर्तीच्या नवऱ्याने त्याच्या हातातून कोयता घेण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या भावाने त्याच्यावर देखील कोयत्याने वार करण्याचा प्रयत्न केला. तो अजून पण थांबला नव्हता. आता त्याने कीर्तीचे मुंडके उचलले व तो घेऊन तो घराच्या बाहेर आला. त्याने मुंडके हातात घेऊन सेल्फी काढली. तिच्या मुंडक्याला तिची आई शिव्या देत होती. सख्या सतरा वर्षाच्या लहान भावाने व आईने मुलीचा खून का केला? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. संभाजीनगर जिल्ह्यामधील वैजापूर तालुक्यातील गोळेगाव या लहानशा गावामध्ये संजय मोटे यांचा परिवार राहत होता. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची बायको शोभा मोटे वय अडोतीस, मुलगा संकेत मोटे वय सतरा आणि मुलगी कीर्ती मोटे वय एकोणीस हे राहत होते. संजय थोरे यांची परिस्थिती सधन होती. त्यांना दहा एकर शेती होती. शेतामध्ये फळबागा असल्यामुळे त्यांची परिस्थिती चांगली होती. त्यांचा मुलगा संकेत याने बारावीचे शिक्षण पूर्ण केले होते आणि सध्या तो त्याच्या वडिलांना शेतीमध्ये मदत करत होता. कीर्ती ही बारावीमध्ये शिक्षण घेत होती. कीर्तीच्या गावापासून चार किलोमीटर अंतरावर लाडगाव नावाचे गाव होते. त्या गावामध्ये अविनाश नावाचा तरुण त्याच्या परिवारासह राहत होता. अविनाश यांना शेती कमी होती म्हणून ते दुसऱ्याची शेती वाट्याने करत होते. अविनाश व कीर्ती हे एकाच कॉलेजमध्ये शिक्षण घेत होते. एकाच वर्गामध्ये असल्यामुळे ते एकमेकांचे चांगले मित्र होते. कीर्तीच्या वडिलांचा कीर्तीवर खूप जीव होता.
त्यांनी कीर्ती आणि संकेतला बुलेट गाडी घेऊन दिली होती. काही वेळेस कीर्ती ही बुलेटवरच कॉलेजला जात होती. कीर्ती आणि अविनाश हे एकाच वर्गात असल्यामुळे त्यांची चांगली मैत्री झाली होती. आता या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले होते. त्यांच्या प्रेमाची चर्चा आता कॉलेजमध्ये होऊ लागली होती. कीर्तीला माहीत होते की तिच्या आणि अविनाशच्या लग्नाला तिचे घरचे परमिशन देणार नाही, कारण अविनाशची परिस्थिती गरिबीची होती. एके दिवशी कीर्ती ही कॉलेजला गेली, पण संध्याकाळी घरी आलीच नाही. कीर्तीचे वडील आणि भाऊ तिचा शोध घेऊ लागले. तिच्या मैत्रिणींना फोन केले, तसेच कॉलेजमध्ये सुद्धा चौकशी केली, पण कीर्तीचा तपास काही लागत नव्हता. त्यामुळे संध्याकाळी कीर्तीच्या वडिलांनी कीर्तीची मिसिंग कंप्लेंट वैजापूर पोलीस स्टेशनमध्ये दिली. पोलीस आता तिचा शोध घेऊ लागले होते, पण कीर्तीचा तपास काही लागत नव्हता. पाच सात दिवसानंतर कीर्तीच्या वडिलांना पोलीस स्टेशनमधून फोन येतो. पोलीस म्हणतात की तुमच्या मुलीने आळंदी येथे जाऊन कोर्ट मॅरेज केले आहे. ही बातमी ऐकल्यावर कीर्तीचे वडील म्हणजे संजय मोटे यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आपल्या मुलीने आपल्याला समाजामध्ये मान खाली घालायला लावल्यामुळे त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ते आता घरातून बाहेर पडत नाही. आता लोक काय म्हणतील या भीतीने ते देखील घरातून गायब होतात. आता मोठे कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळतो. एकीकडे बहीण पळून जाते तर दुसरीकडे आता वडील संजय देखील घरातून गायब झालेले असतात. पंधरा वीस दिवसानंतर संजय मोटे घरी येतात, पण ते आता नेहमी घरामध्ये शांत बसलेले असतात. तिकडे कीर्ती आणि अविनाशला आळंदीत लग्न करून एक महिना झालेला असतो. एक महिन्यानंतर अविनाश हा कीर्तीला घेऊन त्याच्या गावी म्हणजे लाडगाव येथे येतो व तिच्या संगे संसार करू लागतो. कीर्तीच्या कुटुंबाने आता तिच्याशी पूर्णपणे संपर्क तोडलेला असतो. ती त्यांच्यासाठी मेलेलीच असते. आता कीर्ती आणि अविनाश यांच्या लग्नाला सहा महिने झालेले असतात आणि कीर्ती आता दोन महिन्याची गरोदर देखील असते. दिवाळीनंतर कीर्तीला तिच्या आईचा फोन आला. दोघी मायलेकी सहा महिन्यानंतर बोलत होत्या. कीर्तीची आई म्हणाली, तू आता घरी ये, आम्ही सगळे विसरलो आहोत. पण अविनाश म्हणाला, तू आता लगेच जाऊ नको. त्यानंतर आठ दिवसांनी कीर्तीची आई अविनाश याच्या घरी आल्या. माईलेकींनी दोन तास चांगल्या गप्पा मारल्या. कीर्तीला आणि अविनाशला आता खूप आनंद झाला होता. आता सर्व काही चांगले होईल असे दोघा नवरा बायकोला वाटत होते. कीर्तीने आईला आपण दोन महिने गरोदर असल्याचे सांगितले होते. त्यानंतर आठ दिवसांनी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास कीर्तीची आई आणि सतरा वर्षाचा लहान भाऊ घरी आले. त्यावेळी कीर्ती ही शेतामध्ये काम करत होती. आई आणि भाऊ घरी आल्याची माहिती मिळताच कीर्ती घरी आली. त्यांना पाहून कीर्तीला खूप आनंद झाला होता. पण काही तासामध्ये या आनंदाचे रूपांतर काळामध्ये होणार आहे याची कल्पना तिला नव्हती. आज तिच्या आयुष्यामधील शेवटचा दिवस होता. ती चहा करण्यासाठी किचनमध्ये गेली तेव्हा तिची आई आणि भाऊ संकेत हे देखील किचनमध्ये गेले. त्यानंतर किचनमधून जोरात भांडी वाजल्याचा आणि डब्बा पडल्याचा आवाज आला. म्हणून अविनाश हा किचनमध्ये गेला तेव्हा तिची आईने कीर्तीचे पाय दाबून धरले होते. तिचा लहान भाऊ तिच्या गळ्यावर वार करत होता. तिच्या लहान भावाने तिचे मुंडके शरीरापासून वेगळे केले होते. ते मुंडके घेऊन तो बाहेर आला व मायलेकाने त्या मुंडक्यासह घराच्या बाहेर येऊन सेल्फी काढली. त्यांनी ते मुंडके खाली ठेवले. त्याची आई त्याला म्हणाली, संकेत घरात जा आणि कोयता घेऊन ये. तो घरात गेला आणि कोयता घेऊन आला व ते दोघे गाडी घेऊन निघून गेले. अविनाशने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस आई आणि भावाचा शोध घेऊ लागले. कीर्तीची आई आणि भाऊ त्यांच्या घरी गेले. त्यांनी आंघोळ केली व कपडे घातले व थेट पोलीस स्टेशन गाठले व त्या दोघांनी आपला गुन्हा कबूल केला. पण संकेत हा अल्पवयीन होता. कीर्ती आणि अविनाश या दोघांची जात एकच होती, परंतु फक्त अविनाशची परिस्थिती चांगली नसल्यामुळे कीर्तीवर आज ही वेळ आली होती. समाजामध्ये आपली इज्जत राहणार नाही फक्त या गोष्टीमुळे. मोठे कुटुंबाची मुलगी आता या जगात नव्हती, तर मुलगा आता आयुष्यभर जेलमध्ये राहणार होता. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.